कल्याणात संतांची विभूती, जगाच्या कल्याणात संतांची विभूती ही उक्ती सार्थ वाटावी अशी संत प्रवृत्तीची कितीतरी नररत्न या भारतभूमीत निर्माण झाली की ज्यांनी स्वकर्तृत्वाने आपली ओळख संपूर्ण जगाला करून दिली. शिवाय आपल्या सांगोल्याची मान ही गौरवाने व स्वाभिमानाने ताठ ठेवायचे काम हे बापूसाहेब झुपकेंनी केले. प्रथमतः मी त्यांना वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मध्यंतरी एका पेपरमध्ये बातमी वाचण्यात आली की बायकोच्या वाढदिवसानिमित्त गौतमी पाटीलचा डान्सचा कार्यक्रम. आपण सगळ्यांनी ते ऐकलंही असेल. मुळात मला वाटतं या स्पर्धा आयोजकांचा संस्कार हा नाचण्याचा नाही तर तो वाचण्याचा संस्कार आहे, म्हणून या वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. नमस्कार, मी कोड क्रमांक 11 आपल्या समोर विषय मांडतोय, भविष्याची शिदोरी संस्कार शिक्षण. मित्र हो, संस्कार म्हणजे तरी नेमकं काय? संस्कार म्हणजे सद्गुण, संस्कार म्हणजे सद्विचार, संस्कार म्हणजे सत्कर्म. या संस्काराच्या जोरावरती अनेक महापुरुष, युगपुरुष याच महाराष्ट्रात उभे राहिले. या संस्काराच्या जोरावरती चंद्रगुप्त मौर्याने सर्वात मोठं मौर्य साम्राज्य उभारलं. या संस्काराच्या जोरावरती महाराणा प्रताप सारख्या राष्ट्रपुरुषांनी स्वतंत्र राज्य उभा केलं. या संस्काराच्या जोरावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभारलं. पण हेच संस्कार असतील तर काय आणि नसतील तर काय? ऐका हा दोन मित्रांचा छोटासा संवाद. एका ग्रस्ताने आपल्या मित्राला विचारले, तुला संतांच्या आणि ग्रंथांच्या संगतीत काय लाभ होतो? मित्राने एका शब्दात उत्तर दिले, तो म्हणला आनंद. परंतु या ग्रस्ताने पुढे अजब तर कशा लढवले, ज्याला एका चालवून चुकीच्या गोष्टीचे समर्थन करणे असे म्हणतात. हा ग्रस्त म्हणाला, तुला संतांच्या संगतीत आनंद मिळतो तर मला मद्याच्या संगतीत आनंद मिळतो. तुझा आनंद वाचनाचा तर माझा आनंद प्राशनाचा. एकूण तुलाही आनंद आणि मलाही आनंद, आपण दोघंही आनंद यात्रीच. त्या मित्राने त्या ग्रस्ताला समर्पक उत्तर दिले, हे भल्या ग्रस्ता, मला जो संतांच्या आणि ग्रंथांच्या संगतीत आनंद मिळतो ना त्यात आत्मिक समाधान आहे, शिवाय त्याला समाज मान्यता आहे. आणि तुला जो व्यसनापासून आनंद मिळतो ना त्यात आत्मनाश आहे, त्याला कुटुंबाचीही मान्यता नाही. माझा आनंद चिरंतन आहे, त्यात पौर्णिमेच्या चांदण्याची शीतलता आहे. आणि तुझा आनंद क्षणभंगूर आहे, त्यात अमावास्याच्या रात्रीची भीषणता आहे. माझ्या आनंदातून आनंद जन्माला येतो आणि तुझ्या आनंदातून उद्याचा विध्वंसही घडू शकतो. या दोन मित्रांच्या संवादावरून आपल्याला लक्षात येते की चांगल्या विचारांच्या कार्याच्या संगतीत आयुष्याचे सोने होते आणि वाईट विचाराच्या कार्याच्या संगतीत सोन्यासारख्या आयुष्याची माती होते. संस्कार म्हणले की आपल्याला आठवतात ते आदर्श छत्रपती शिवाजी महाराज. परंतु जिजाऊंनी त्यांना फक्त युद्ध कौशल्य शिकवलं नाही तर नीतिमत्तेचे आणि चारित्र्याचे उत्तम संस्कार त्यांना दिले. शिवचरित्रातील माझ्या वाचनात आलेला एक प्रसंग तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस शाहिस्ते खानाची बोटं कापली त्यावेळी शाहिस्ते खानाची बहीण धावतच आली आणि म्हणाली, गजब हो गया, गजब हो गया, गजब हो गया, गजब हो गया, ये नरधम सिवा मेरे छोटी बेटी को उठा कर ले गया.
खेळता शाहिस्ते खान म्हणाला, ये सिवा मेरी उंगली काट सकता है, ये सिवा मेरी उंगली काट सकता है, ये सिवा किसी दुश्मन की गर्दन काट सकता है, लेकिन ये सिवा किसी औरत या बेटी पर कभी हाथ नहीं डाल सकता. उगाच प्रबोधन ठाकरेंनी लिहिलं नाही की बाबांनो, एक वेळ तुमच्या त्या चंद्रावर देखील डाग असेल, बाबांनो, एक वेळ तुमच्या त्या चंद्रावर देखील डाग असेल, परंतु शिवबांच्या चारित्र्यावर एकही डाग नाही. कारण जिजाऊंनी त्यांना शिकवणच दिली होती की राजे, तुम्हाला या महाराष्ट्रात बाया नाचवणारा शिवबा नाही, तर बाया वाचवणारा शिवबा व्हायचा आहे. आणि हा संस्कार आज आपण जोपासायला पाहिजे. तरी आज आपल्या महाराष्ट्रात बलात्कार, खून, महिला अत्याचार या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या बातम्या घडतच आहेत. याचे एकमेव कारण म्हणजे आज समाजामध्ये असलेल्या संस्काराचा अभाव. इथे बसलेल्या प्रत्येक मातेला वाटतं की माझा मुलगा शिवाजी बनावा. अरे पण शिवाजी महाराज कोणाच्याही घरी जन्माला येत नाही, त्यासाठी जिजाऊ बनावं लागतं. साने गुरुजी कोणाच्याही घरी जन्म घेत नाही, त्यासाठी यमुनाबाई बनावं लागतं. संत तुकाराम महाराज कोणाच्याही घरी जन्माला येत नाही, त्यासाठी कनुबाई बनावं लागतं. आपण कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हे आपल्या हातात नसतं, परंतु आपण कोणाची आई व्हावं हे आपल्या हातात असतं. म्हणून संपत्ती कमी कमवली तरी चालेल, परंतु संतती चांगली घडवा. कारण चांगले संस्कार हे जीवनाचे खरे भूषण आहे. चांगले संस्कारच आपल्याला योग्य मार्ग दाखवतात आणि उज्ज्वल भविष्याची वाट मोकळी करतात. म्हणून चांगले संस्कार आत्मसात करून देशाला आणि समाजाला प्रगती पथावर नेऊया. मित्रांनो, जगातल्या प्रत्येक पालकांची एकच इच्छा असते की माझा मुलगा शिकावा, मोठा व्हावा, पैसे कमवावे, नाव कमवावं. परंतु ही इच्छा धन, पैसा, गाडी देऊन पूर्ण होत नाही. कारण घरं मोडकळीस येतात, पैसा खर्चून संपतो, गाड्या जुन्या होतात. परंतु एक लक्षात ठेवा, एकदा दिलेला संस्कार आणि शिक्षण हे आयुष्यभर संपत नाही. म्हणून संस्कार, शिक्षण ही खरी भविष्याची शिदोरी आहे. ही शिदोरी मिळते कुठून? ही शिदोरी मिळते आईच्या अंगाई गीतातून, ही शिदोरी मिळते वडिलांच्या त्यागातून, ही शिदोरी मिळते गुरूंच्या शिकवणीतून आणि ही शिदोरी मिळते संतांच्या वचनातून. आणि हाच वारसा जर पिढ्यानपिढ्या मिळाला तर भविष्य सुवर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या पिढीला जर आपण मोबाईल, फॅशन, दिखाव्याच्या आहारी दिलं तर उद्याचा समाज धोक्यात येईल. परंतु आपण जर त्यांना संस्काराचा पाया दिला, शिक्षणाचा उजेड दिला, तर तीच लेकरे उद्याचं भविष्य तेजमय करतील. म्हणून आपण सर्वजण मिळून प्रतिज्ञा करूया, संपत्ती नाही संस्कार मोठे, संपत्ती नाही संस्कार मोठे, धनाचं वैभव नाही आई वडिलांची सेवा मोठी, राज्य नाही गुरूंची शिकवण मोठी, राज्य नाही गुरूंची शिकवण मोठी. शेवटी जाता जाता या विचार मंचाची रजा घेताना एवढेच म्हणू इच्छितो, सोने चांदी पैसे धनापेक्षा संस्कार देईल खरा मान. सोने चांदी पैसे धनापेक्षा संस्कार देईल खरा मान. शिक्षण फुलवतील स्वप्न आणि भारत होईल स्वर्ण महान. शिक्षण फुलवतील स्वप्न आणि भारत होईल स्वर्ण महान. मला या ठिकाणी बोलायची संधी दिली.
त्याबद्दल मी स्पर्धा आयोजकांचा आभार मानत नाही, तर त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. कारण आभार हे तात्पुरत्या स्वरूपाचे असतात, परंतु ऋण हे कायमस्वरूपी असतं. म्हणून मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.